काय बनवते अर्चना?
अंड्याची भुर्जी.
अंड्याची भुर्जी.
ही बघा इथं अंड्याची भुर्जी मी भाकर टाकलेली आहे.
हा,
आता अंड्याची भुर्जी करते मस्त छान.
अर्चनाने बघा अंड्याची भुर्जी बनवा लागले आणि बाजरीची भाकर टाकली एकटीलाच आणि मला जेवण नाही देतलं.
ही बघा बाजरी एकच टाकली, खरंच आहे बघा.
वा, हा मग बरं टाकलीस तू एकच भाकर तुला एकटीलाच बाबा,
तुमचा उपास आहे म्हणत ना.
शाबास. खरं अर्चना एकटीच जेवणार आहे. तिनं 2 अंडे आणले तिच्यासाठी आणि इकडे ती भुर्जी तयारी केली तिनं, कारण की मी तिकडे बाहेरच जेवलोय, कामावर जेवण होतं तिकडे, कामावरच जेवलो मी.
हे दोन अंडे इथं लेकरांना डाळ भात आहे.
ती असंच म्हणते उपवास, तर ती तिच्या एकटीसाठी तिला फोन करून सांगितलं होतं तू घे जेवून. तर हे बघा इकडे भुर्जी बनवत आहे आणि मी आहे इकडे कॅमेऱ्यात, तर मी पण येतो असा.
मग घे जेवण,
हे बघा इकडे आहे अर्चना.
घे जेवण म्हणण्यापेक्षा बायकोला पण एक डिश पार्सल आणली असतं तर काय झालं?
एवढं लांबून पार्सल आणून सर खराब झाला असतं ना.
काय नाही होत खराब.
कसं काय नाही होत खराब, ते इकडं पकडल्यामुळं लाईटचं तोंड इकडं असल्यामुळं ते बरोबर दिसत नाही. इकडं लाईट आहे बघा, इकडं अर्चना, इकडं मी. तर बघू आता अर्चना अंड्याची भुर्जी कशी बनवते तर. हा
आता आपण टाकू मीठ. हे बघ हळद टाकली. आता छान मस्त हलवून घेऊ असं. चला आता आपण घेऊ अंडे फोडून.
आधी मला द्या जेवण,
एक टाकलं अंड, आता हे दुसरं.
मला बी द्या जेवण करू. चांगला हड्ड्याचं दाखव गं.
हे बघा आपली भुर्जी झालेली आहे. तर चला आता मी घेते जेवण करून. मला पण लय वेळची भूक लागली. प्रज्ञाला पण डाळ भात देते.
हो, खूप छान तुम्ही सपोर्ट करता. आपले फेसबुकवरती लवकरच 10,000 हे पूर्ण करा. 8,000 ही फॅमिली आपली पूर्ण झालेली आहे. तर त्यासाठी तुम्हा सर्वांचे खरोखर मनापासून अभिनंदन. लय लवकर आपण 8,000 ही फॅमिली पूर्ण केलेली आहे फेसबुकवरती, कारण की फेसबुकवरती लवकर 8,000 फॅमिली पूर्ण करायला खूप कोणाकोणाला वेळ लागतोय आणि आपण 4-5 महिन्यामध्येच एवढी केलेली आहे. त्यासाठी तुमचे सर्वांचे खरोखर मनापासून आभार. आणि कशी अर्चनाने भुर्जी बनवलेली कमेंट करून अर्चनाला नक्की सांगा. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. खूप दिवसापासून मी फेसबुकवर पण व्हिडिओ नाही टाकू शकलो, कारण की माझे कामं चालू होते. काम चालू असल्यामुळे टाईम भेटत नाही, त्यासाठी मी व्हिडिओ काढले नव्हते, है ना.
हा लय कामात बिझी आहे, त्यांना व्हिडिओ काढायला टाइमच भेटत नाही, म्हणून आता काढला, बरोबर ना?